कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू, कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू. वाळूचा महादेव केला पाण्याना वाहून गेला, वाळूचा महादेव केला पाण्याना वाहून गेला. कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू, कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू. चिखलाचा महादेव केला उन्हाना वाळून गेला, चिखलाचा महादेव केला उन्हाना वाळून गेला. कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू, कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू. फुलाचा महादेव केला वाऱ्याना उडून गेला, फुलाचा महादेव केला वाऱ्याना उडून गेला. कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू, कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू. साखरेचा महादेव केला प्रसाद वाटून दिला, साखरेचा महादेव केला प्रसाद वाटून दिला. कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू, कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू. हृदयाचा महादेव केला वैकुंठी निघून गेला, हृदयाचा महादेव केला वैकुंठी निघून गेला. कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू, कोण्या वनाला जाऊ महादेव कुठं पाहू. गाणं आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.